नमस्कार मंडळी, तर शुभ सकाळ. आजची सुरुवात किचनपासूनच केली, कारण की आज बनवायचं आहे स्पेशल साबुदाणा वडे बनवणार आहे. कारण की चिऊ खूप दिवस झाले बोलते साबुदाणा वडे बनव, म्हणून हे बघा, साबुदाणा मी रात्रीच भिजत टाकला होता. आता बटाटे शिजायला टाकते आणि मिरची लसूण वाटून घेते. तर चला, आता लागूया आपल्या कामाला. तर आता बघा, माझा बटाटा शिजून झालेला आहे, मिरचीचं वाटण पण काढून झालेलं आहे आणि एक प्रॉब्लेम झाला आहे. माऊ बोलते मला वडा नको आहे, म्हणून तिच्यासाठी आता खिचडी बनवायला ठेवली. हे बघा, ही माऊसाठी तर खिचडी बनवते, पचायची अजून. तिला बटाटा नको आहे, काय नको आहे. इथे बघा, सगळं तयार झालं आहे. इथं थोडासा बारीक वाटलेला आहे ही मिरची आणि जरा शेंगदाण्याचं जरा जाड जाडसर वाटलेलं आहे. तर आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. अजून साबुदाणा आहे, तो साईडला काढला आहे. तर चला, आता सगळं एकत्र करून घेऊया आणि बघूया. तरी बघा, तुम्ही बघितलं, हे आमच्या घरातलं सगळ्यात वेगळं चित्र आहे हे. ह्याला <laughs> म्हणजे हिला, ह्यालाच म्हणते, हिला आहे ना सगळं वेगळंच हवं असतं. सगळ्यांसोबत नाही काय खायचं असतं, पण तिला खिचडीच पाहिजे. बोलली वडा खा म्हणून तर नको बोलते. अपोजिटच, सगळ्या गोष्टी अपोजिटच पाहिजेत असते. हां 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 हां. आता काय करतेस? ड्रॉइंग? मग अभ्यास. असा अभ्यास कुणी केला होता? असं पेन पकडतात? बाबा, तू खा हे, आम्ही बाबा वडे खाणार आहे. हा माऊ, तू साबुदाणाच खा, आम्ही वडे खाणार आहे.
आता इथं बघा, मम्मी वडे करायला घेते.
म्हणजे तळायचे. तेल गरम होईपर्यंत मी याला शेप देऊन ठेवते आणि तिथे आता तुम्ही बघते, माऊ नाश्ता पण करून घेते. आता हे चिऊसाठी जरा कमी तिखटाचे.
येस.
चिऊला लय दे जरा खायचं होतं. एकदा हे करून ठेवले ना गोल, म्हणजे पटकन टाकायला होतील आणि पटकन तेल तोपर्यंत गरम होते.
पप्पाला काय पुन्हा तिखटाचं आवडतं, मला ते सहन नाही होत आणि.
म्हणून तर त्यांना जास्त तिखटाचं साईडला काढलं आणि तुला कमी तिखटाचं. बघू आता, सुटलं नाही पाहिजे तेलात बस. ती काय करते?
ती अभ्यास आणि खाते, दोन्ही पण करते. ती बोलते की दीदी मला चार, मी अभ्यास करते. आपण दोघे टीचर टीचर. आ गई, आ गई टीचर, रुको.
कोण बेटा तू?
मी.
दाखव ती बघ. ही कोण आहे? टीचर आहे?
हो, सरकी टीचर मारते मला.
ही टीचर खूप छान दिसते ग.
हाँ टीचर, मैं आपका वीडियो निकालती है. हाँ, जा. कुठून आणलेले इयरिंग्स?
पडता पडता राहिलं.
हा.
आता तळून घेते.
या इयरिंग्स कुठून आणलेले तुला?
कोकणातून.
ब्रेसलेट पण होता आणि गळ्यातला फुल सेट होता.
चल, पहिले एक टाकून बघूया.
ओके ओके, चला दाखवेल.
फुल तेल तापलेलं आहे. थांब, लांब धर.
लांब. आता मी सगळीच टाकते ना ग, लगेच होते मग.
कढई आपली मोठी आहे ना?
हो.
होऊन जाईल एका ह्याच्यात.
हम्म, हम्म.
गॅस कमीच ठेवला. थांबू. चला, आता एक चिवला नेऊन देते. चिव, हे घे. अजून मावचं झालेलं नाही खाऊन. अहो.
काय झालं?
हे घ्या.
काय आणलंस? Oh my God. हे काय तिळाचे लाडू आहेत?
हो, तिळाचे लाडू बनवलेत. हात लाडू बनवलाय.
मकर संक्रांत नाही, मकर संक्रांत नाहीये.
तो एक छोटा होता ना, म्हणून त्याला लाडू बनवला.
हा चिंपोटीच आहे.
माऊसाठी बनवलाय तो, पिल्लूसाठी.
पिल्लू माझा खाणार, मी एवढा खातो.
खरपूस भाजलेत, बाकी काही नाही.
आवाज छान येतोय.
आवडले ना?
तिखट पाहिजे तसं तिखट पण आहे. मग तिखट लागतं.
ओके, तर आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. हिचा काय झालेलं आहे, ऑलमोस्ट झालेला आहे. चिवचा पण होत आलेला आहे. आम्ही दोघांचं चाललं आता, दोघं खातो आता. दोघं आता नाश्ता करतोय आम्ही. नाश्ता जसा झाला तशी माऊ बोलली की पप्पा गार्डनला जायचंय. तर बघा, ती तिची ओरिओ घेऊन गेले गार्डनला आणि कशी एकटीच चालवते आणि एकदम फास्ट. पप्पांना बोलले एका साईडला थांबायला आणि ती पूर्ण राऊंड मारून येते बघा कशी. बघा, आता शिव बोलते मम्मी जेवण करायचे, कामं भरपूर आहेत, तर मी तुला हेल्प करते. तर बघा, ही हेल्प करायला आले मला इथे. <laughs> काय करते शिव?
मी घेवड्याची डाळ धुते आता.
घेवड्याची डाळ धुते. तांदूळ पण आता लावले, म्हणजे भात लावलाय तिरी.
मीठ टाक, मीठ.
हा, मीठ टाकायचं राहिलं, विसरलेस. Thank you.
आता नाश्ता करून झालाय. आता मम्मी पप्पा बघा काय करतात. काया पलट चालू आहे आता, कारण की संध्याकाळी तुम्हाला इथं म्हणजे थोड्या वेळाने आता तुम्हाला दिसेलच इथं की काय करणार आहे. आणि इथं बेड होता आणि इथं लावतायत.
आहे ना हा बॉक्सवाला, ह्याला दरवाजे पण आहेत. आम्ही करंजाडे जातो ना तेव्हा हे बनवायला दिलं होतं, पण काय झालं, पैसे त्याला दिले, त्याने अर्धा सामान बनवलं, एक मोठा दरवाजा बनवला आणि हा बॉक्स बनवला आणि एक टेबल बनवला. आणि बाकीचं किचनचं जे ट्रॉल्या बनवायच्या होत्या त्या करायच्या वेळेस तो होऊनच गेला, कारण की भरपूर जणांचे पैसे दिले. तर आता काय करायचंय की आम्हाला हे ना अर्धा भात करायचे आणि वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे.
तुम्हाला थोड्या वेळाने दिसेलच.
दिसेल का आता नाही?
संध्याकाळी 4 वाजता करायचं काम. तर भाऊ बोलले, वरची माझी मैत्रीण आहे ना, त्यांचे मिस्टर काम करतात, तर ते आम्हाला मदत करणार आहेत, म्हणजे हे सगळं करून देणार आहेत आम्हाला सगळं व्यवस्थित.
हे बघा मम्मा.
आणि माऊ पण ब्लॉगिंग करते इथे बघा.
ए बघा बघा छोटू.
मम्मी, हाय कर.
हाय.
बघा एकदम मस्त पैकी काय.
मम्मा, दीदी, हाय कर.
हाय.
तर चला आता हे बाहेर घेऊन जायचं आम्हाला. हो, मागे होतं.
पप्पा इकडे आता ती गाडी काढायची, गाडी काढायची ना.
हा.
हे बघा पप्पा झाडू मारतात माझे पप्पा. मम्मी एकटी घे ना तू.
हो, भाऊ पण येईल ना.
माझी पिल्लू बघा व्हिडिओ काढते. तर पप्पा
थांबा, साईडला.
पाय पप्पा सांभाळू ना.
हो, ते लादीसारखं लागतं.
कुठे ठेवताय? कुठल्या साईडला?
हे बघा, हे बघा.
हे बघा कसं झालाय. हळू घ्या, पडेल ना तर.
हे बघा, पडायला नको.
हळू हा.
ए तू साईड मा.
नको पडायला.
खाली ठेव.
बघा.
सगळ्यांना होतं की आपण काम करतो. हा हो.
आपल्याला घ्यायचाच आहे ना तो.
अगं अर्धा करून घ्यायचं, काम करायचंय ना, कापायचंय त्याला.
कापायचं ना.
चला आता पसारा.
हे बघा मावची काय ओरिओ, हा ओरिओ मावची.
तिघांच्या सायकल आहे, तिघांच्या गाड्यात. ओरी आहे, चूची आहे, पप्पांची आहे गाडी.
माझ्या
त्या बघ.
मम्मा, काय झालं बघ ना.
हे रुपा, जे टाकायचं ते आताच देऊ.
आता पसारा एवढा काढलाय ना, हे वह्या पुस्तक आहेत, हे एका साईडला ठेवायचं. पूर्ण घराची काय पलट, पूर्ण नाही म्हणजे गॅलरीत तर आम्हाला उभी राहायला जागा नव्हती, एवढी म्हणजे सामान होतं तिथे. करू करू म्हणून फायनली आज तो दिवस आलेला आहे. अचानक भयानक चाललंय हे, ठरवून नाही चाललंय. इथे काम चालू झालेलं आहे आता बघा. आता बघा मी बेडरूमचा अर्धा पसारा आवरलाय, फक्त हे कपाट काढायचे. आणि हा कोपरा जो आहे ना, तर हा कोपरा मी मोकळा केला. आता इथे एक बॉक्स ठेवतील, हे लावून ठेवलेलं आहे आणि ह्याला मी स्टिकर लावलं आहे, सुंदर दिसतंय ना. तर बघा आता हे कपाट काढायचं आहे. ह्या कपाटावरचं हे कॉम्प्युटरचा बॉक्स आहे, खराब झालं कॉम्प्युटर तो, आता बघू देऊन टाकायचं. आणि हे कपाट पण आता गॅलरीत ठेवते तात्पुरतं. हॉलमधला पसारा आवरायचा आता. हे बघा गॅलरीतून एवढं सामान काढले, आता हे सगळं नीट करायचं आहे. गॅलरी बघा किती रिकामी झाली, एवढं सगळं सामान निघालं तरी यातला अर्धा कचराच आहे. हे बघा गॅलरी झाली रिकामी. फक्त आता हा टेबल आडवाच परत आहे तसा लावणार आहे. आणि ते कपाट घ्यायचे ते लोखंडाचं, म्हणजे हे सेट होऊन जाईल. आणि बाहेर पण बघा कामं कशी चाललीत. हे बघा किती उडले हे लाकडाचं भुसा.
हे बघा, ह्याचे हे दोन एकत्र होते ना, ह्यांना वेगळं केलं. तर बेडरूममध्ये कोपरा बोलली ना, तिथे हे एक ठेवणार आहे आणि एक हॉलमध्ये. चाललेत कामं आता. सकाळी असं वाटलं पाऊसच पडेल, पण ऊन पडलंय चांगलं. काय टेन्शन नाही मग पावसाचं, काही काम नाही, उलटं बरं आहे. उन्हाची कामं आहेत, म्हणजे ऊन असताना कामं करतायत. आणि आता हे गेलेत मार्केटला परत सामान आणायचं, जरा स्क्रू आणायचे आहेत, सगळं काय आणायचं, सेट करायचं, दरवाजे लावायचे त्या दोघांनाही. इथे दरवाजे लावून झाले ना, अजून सुंदर दिसतील. तर चला आता बघूया हळूहळू कामं, कपाट रिकामं करायचं तो ते काम करून घेते. आता संध्याकाळचे 6 वाजले तरी अजून काम चालू आहे बघा. ही दोघं इथं काम करतायत. बघा हे कपाट कसं केलेलं आहे. चिव खुश झाले चिव मग. हे बघा, दोन भाग आहेत ना, त्याचा एक भाग इथे आणि हे बघा इथे. हे कपाट साईडला काढून ठेवलं. इथे फळ्या लावतो.
हे करावं लागेल ना.
असे तीन फळ्या लावतो. फायनली आता ही साईड पण झालेली आहे, तुम्हाला दाखवते बघा. आणि मेन म्हणजे घरातले खूप खुश होतील की हे सगळं केलेलं आहे, सगळं घराचं चेंज, म्हणजे चेंज केलं आहे थोडाफार, तर सगळे खुश होणार आहेत. आत्या, मम्मी, सोनम, हे सगळे, म्हणजे जेवढे माझी फॅमिली आहेत ना तेवढे सगळे. माझ्या बहिणी पण म्हणतील, अरे बरं झालं, एकदम एक नंबर केलं आहे. त्या बघा, इथे एक प्लायवूड लावलं आहे ह्या कोपऱ्यातलं, ह्या कोपऱ्यामध्ये होतं ना आपलं हे, हे बघा इथे लावलेलं आहे. म्हणजे इथं दोघी अभ्यास पण करतील. इथे पेन, पेन्सिल, XYZ त्यांचं सगळं सामान ठेवीन. छान दिसते ना हे? हे बघा, इथे फ्लावर लावला आणि इथे <laughs> तुझ्या हाईटनुसारच केलेलं आहे सगळं, कळलं का? तुझ्या हाईटनुसारच केलंय. आणि हे बघा ना किती सुंदर केलंय, लागायला नको म्हणून मुलींना. खूप सुंदर, खूप सुंदर. तर आता चला मी बाहेर दुकानात जाते. खूप वेळ झालं काम करते ते दोघं पण, आणि हे पण दुपारी जेवले नाही, तर आता काहीतरी घेऊन येते त्यांना. बघू समोसा वडापाव काय भेटतोय ते, तर जाते आणि घेऊन येते. चल चिऊ, आपण जाऊया दोघी. आवडलं ना तुला? चल मग. आम्ही निघालोय दोघी आणि आमच्या बरोबर बघा ही चिमणी पण आली. हा चल चल लवकर चल, नखराच चालणार ही पण. दिवसाभरातून आत्ताशी बाहेर पडले आपण, नाही तर काय नुसतं घरात घरातच सकाळपासून. ही दोघं तरी जाऊन आलेत गार्डनला. हा म्हणते हा. इथून बघा आता आम्ही समोसे आणि वडापाव घेतलाय, भजी पण घेतले. आणि या दोघी बघा चॉकलेट खायला थांबले तिथे. चल लवकर. फायनली सगळं काम झालेलं आहे, म्हणजे जे करायचं होतं ते कामं झालेले आहेत. आता बाकी परत पसारा आवरायचा आहे. मी मगाशी ठेवलेला पसारा परत काढला. बघा इथे खाली असं लावलंय, म्हणजे धुतलं की पाणी जाईल ना, इथून कचरा अडकणार नाही, त्यासाठी स्टँड लावले. पण परत हा पसारा बाहेर निघाला. बघा आता कामं झालेत घरातली सगळी, आता बाहेरची झाडाझूड चालली. आणि ही बघा, ही इथं खेळते आणि चिऊ इथं कामं करते. तिला बोलली झाडते मी, तर ऐकलं नाही. तिला आवडते म्हणून ती स्वतः झाडते. गट्टा तिथे इथे टाक समोर.
तर चला आता आज जाऊया. म्हणजे सगळं काम झालंय. तर आता तुम्हाला मी काय काय बनवलंय, काय काय नाही, कसं दिसतंय कसं नाही, हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.